नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Marathwada Kitchen मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या Marathwada Kitchen मध्ये स्पेशल असं काय आहे, तर आज आपल्या मराठवाडा किचनची स्पेशल अशी रेसिपी आहे upvasache sandge. मैत्रिणींनो, नवीन असाल आणखी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
upvasache sandge बनवण्यासाठी इथं मी एक वाटी भगर घेतलेली आहे. आता ही भगर आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीची भगर निवडू शकता. तर इथं बघा, आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ एक दोन पाण्यानं भगर आपल्याला धुवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, या पद्धतीने नक्की तुम्ही उपवासाचे सांडगे बनवून बघा, खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. तर जी घाण आहे भगरीमध्ये ती आपल्याला एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपल्याला भगर धुवून घेतल्यानंतर ही शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा, एक वाटी भगरीसाठी मी यामध्ये 2 वाट्या पाणी ॲड केलेलं आहे आणि आता आपल्याला मौसूद अशी ही भगर, गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे आणि मौसूद अशी ही भगर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये भगर शिजवत असताना आपण मिठाचा अजिबात वापर केलेला नाही, कारण आपण नंतर यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. ज्यावेळेस आपण सांडग्याचं पीठ मळून घेणार आहोत त्यावेळेस आपण यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. मीठ न घालताच आपल्याला इथं शिजवून घ्यायचे आहे. भगरीला आपण एक 5 मिनिट झाकून ठेवणार आहोत. भगर शिजून घेत असताना अधूनमधून ती आपल्याला हलवून घ्यायची आहे, म्हणजे अजिबात बुडाला खाली चिटकली जात नाही. आता आपण पाहणार आहोत आपली शिजलेली आहे का भगर. तर भगर आपली एक 50% शिजल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे एक वाटी बटाट्याचा खीस. तर इथे बघा, अगदी बारीक आपण बटाट्याचा 0 साईजच्या खिसणीनं खीस हा खिसून घेतलेला आहे. खीस हा खिसत असताना यामध्ये टाकताना बारीक करूनच खिसून घाला, म्हणजे सांडगे खूप छान असे फुलतात. तर खीस यामध्ये टाकल्यानंतर अजिबात पाणी टाकायचं नाही. खीस बटाटा हा ओलसर असतो. तर परत एकदा आपल्याला एक 5 मिनिट आता बटाट्याचा खीस यामध्ये टाकल्यानंतर छान अशी वाफ घ्यायची आहे. तुम्ही बटाटा जितका छान असा बारीक खिसून घ्याल तितके सांडगे छान खुसखुशीत फुलतात. तर इथे बघा, पूर्ण आता हा आपण व्यवस्थित हे मिश्रण हलवून घेतलेलं आहे. तर खीस यामध्ये टाकल्यानंतर एक 5 मिनिट परत एकदा आपण याला वाफ घेणार आहोत.
तर इथे बघा बटाट्याचा खीस घातल्यानंतर एक 5 मिनिट परत एकदा आपण छान अशी याला वाफ घेतलेली आहे. मैत्रिणींनो, बटाटा हा खिसलेला भगरीमध्ये टाकण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सांडगे खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. आणि जर आपण भगरीसोबत वाफलून न घेता कच्चाच जर बटाट्याचा खीस सांडग्यामध्ये ॲड केला तर म्हणावे असे सांडगे फुलून येत नाहीत आणि काळेसुद्धा तो खीस पडतो. त्यामुळे आपल्याला इथं खिसाला सुद्धा एक छान अशी वाफ घ्यायची आहे आणि चव तर अगदी छान अशी त्यामुळे लागते आणि सांडगेही फुलून येतात आणि पांढरे शुभ्र बनतात. तर आता पूर्णतः सगळं हे मिश्रण आपलं व्यवस्थित आपण याला एक वाफ घेतलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करतोय आणि हे मिश्रण आपण थंड करून घेतोय. शिजवून घेतलेली आपली भगर सुद्धा इथं तुम्ही पाहू शकताय थंड झालेली आहे. अगदी मऊसूद अशी शिजवून घेतल्यामुळे अगदी सांडगे सुद्धा छान बनतात. आणि जो आपण भगर आपली एक निम्मी 50% शिजल्यानंतर त्यामध्ये जो बटाट्याचा खीस टाकलेला होता त्यामुळे त्या सांडगे आणखीन असे फुलून येतात. तर इथे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, एक डिश घ्यायची आहे आणि या डिशमध्ये ही पूर्ण शिजवून घेतलेली भगर आपण काढून घेतोय. तर व्यवस्थित आपण एक 5-5 मिनिटानं याला हलवल्यामुळे अजिबात भगर जास्त खाली डागत सुद्धा नाही कढईला, अगदी पूर्णपणे आपल्याला वापरतात येते. एक वाटी भगरीसाठी जे आपण 2 वाट्या पाणी इथं वापरलेलं आहे त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे भगर शिजवत असताना जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही होत नाही. मग जर आपण परफेक्ट प्रमाण जर भगर शिजवताना पाण्याचं वापरलं तर इथं आपल्याला परत यामध्ये पाणीसुद्धा ॲड करावं लागत नाही. आता काय करायचं आहे, ज्या वाटीनं भगरीचा खीस आणि आपण भगर घेतलेली आहे त्याच वाटीनं इथं आपल्याला भिजलेला शाबू वापरायचा आहे. तर शाबू आपल्याला 2 वाट्या घ्यायचा आहे. इथं बघा एक वाटी मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर शाबू मी रात्रभर पाण्यात भिजून घेतलेला आहे. तर शाबू आपण खिचडीसाठी किंवा इतर उन्हाळकामासाठी ज्या पद्धतीने भिजवतो त्याच पद्धतीनं भिजून घ्यायचा. थोडासा मऊसूद असा म्हणजे भिजवला तरी चालेल. तर इथं बघा 2 वाट्या मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही छान असा मऊसूद शाबू भिजून घेतल्यानंतर तो सांडग्यामध्ये एकजीव होतो आणि हे पीठसुद्धा आपल्याला व्यवस्थित मळता येतं. तर इथे बघा आता यामध्ये आपल्याला पूर्ण हा शाबू मिक्स करून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे हिरव्या मिरचीचं वाटण. तर तुम्हाला तिखट कितपत सांडगे हवे आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण टाकू शकता. इथं एक 10-12 एक वाटी भगरीसाठी मी मिरच्या वापरलेल्या आहेत, 2 वाटी शाबू आणि 1 वाटी बटाट्याचा खीस आहे. तर सगळ्या मिळून आपले 4 वाटी साहित्य हे झालेलं आहे. त्यासाठी एक 10-12 मिरच्या मी इथं वापरलेल्या आहेत. यामध्ये टाकून घेतोय चवीनुसार मीठ. तर मैत्रिणींनो, आता भगर शिजवत असताना सुद्धा आपण यामध्ये मीठ ॲड केलेलं नाही, त्यामुळे आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मीठ यामध्ये टाकल्यानंतर आता पूर्ण हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. शाबू मौसूद असा जर आपण भिजवून जर घेतलेला असेल तर त्यामध्ये पूर्ण एकजीव होतो आणि सांडगेसुद्धा आपल्याला व्यवस्थित तोडता येतात. तर या पिठाची तुम्ही चकलीसुद्धा बनवू शकता. चकलीसुद्धा खूप छान होते आणि आपण या मिश्रणाच्या पापड्यासुद्धा थापून बनवू शकता. तर इथे बघा, या पद्धतीने आपलं पूर्ण अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. भगर शिजवत असताना पाण्याचं जर प्रमाण तुम्ही योग्य घेतलं तर अजिबात हे पीठ म्हणजे पातळ होत नाही. आणि जर हे पीठ पाण्याचा आपला थोडासा कमी जास्त झालं आणि जर थोडंसं पीठ पातळसर झालं तर यामध्ये तुम्ही, मी कालच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, काल जो आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला होता बटाट्याचे पापड, त्यामध्ये जे आपण साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता आपण एक ताट घेतलेलं आहे, तुम्ही ताटाला तूप तेल काहीही लावू शकता. तर इथे बघा, मी थोडंसं याला तूप लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही ताटाऐवजी एखाद्या मेन कपड्यावर सुद्धा हे सांडगे घालू शकता. हे फॅनच्या हवेला सुद्धा वाळतात, पण फॅनच्या हवेपेक्षा उन्हात जर ठेवले तर पटकन वाळतात. तर इथे बघा, या पद्धतीनं आपल्याला हे सांडगे तोडून घ्यायचे आहे. तर अगदी पटपट उरकतात, वेळसुद्धा खूप कमी लागतो आणि थोडेसे मोठे ठेवायचे हे सांडगे, परत वाळल्यानंतर छोटे बनतात. जो बटाट्याचा खीस असतो तो अगदी वाळल्यानंतर छोटा बनतो आणि भगर ही बारीकच होते, त्यामुळे थोडीशी साईज आपल्याला इथं मोठ्या प्रमाणातच सांडगे तोडून घ्यायचे आहेत. मी सुरुवातीलाही तुम्हाला सांगितलेलं आहे की या पिठाची तुम्ही चकलीसुद्धा बनवू शकता किंवा मग मेन कापड्यावरती तुम्ही थोडासा पाण्याचा गरम हात लावून पापड्यासुद्धा बनवू शकता. तर इथे बघा, एक 2च मिनिटामध्ये मी एक अर्ध ताट म्हणजे आपले सांडगे तोडून झालेले आहेत. तर हे पीठ व्यवस्थित अगदी परफेक्ट शिजून घेतल्यामुळे जास्त हाताला चिटकल्यासुद्धा जात नाही.
तर या पद्धतीने आता आपल्याला सगळे सांडगे आपले तोडून घ्यायचे आहेत. मग ही ताटं तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा मग फॅनच्या हवेला सुद्धा ठेवू शकता. नवीन असाल मैत्रिणींनो, आणखीन आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. आपल्या Marathwada Kitchenमध्ये सध्या उन्हाळा वाळवण रेसिपीची सिरीज चालू आहे, तर तुम्हाला नवनवीन असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे रेसिपीज पाहायला भेटतील, तर नक्की फॉलो करा. तर इथं बघा एक 5 मिनिटामध्येच पूर्ण तोडून झालेले आहेत, अगदी कमी वेळात आपले सांडगे. तर आता याच पद्धतीने आपल्याला सगळे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी इथे लाल तिखट वापरलं तरी चालेल.
इथं बघा सांडगे सुद्धा आपले कुरकुरीत आणि खुसखुशीत छान असे वाळून तयार झालेले आहेत. तर आता हे सांडगे आपण तळून मी तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत आणि खुसखुशीत असे झालेले आहेत ते. तुम्ही पाहू शकताय अगदी कलर सुद्धा याचा अप्रतिम असा पांढरा शुभ्र आलेला आहे. तर इथं बघा आता मी तुम्हाला सांडगे तळून दाखवते, अगदी किती छान असे फुलून येत आहेत आणि टाकल्याबरोबरच अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असे फुलले जात आहेत आणि कलर सुद्धा तुम्ही पाहू शकताय किती छान असा आपल्या सांडगेला आलेला आहे. तर बघा शाबू सुद्धा आपण व्यवस्थित याचं अगदी परफेक्ट असं प्रमाण घेतल्यामुळे सांडगे खुसखुशीत झालेले आहेत. तर याच पद्धतीने आता आपण तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला सांडगे तळत असताना हायच ठेवायची आहे, म्हणजे व्यवस्थित सांडगे तळले जातात. अजिबात हे सांडगे तुम्ही पाहू शकताय ऑइली सुद्धा होत नाहीत. तर इथे बघा या पद्धतीनं नक्की तुम्ही सांडगे करून बघा, तुम्ही पाहू शकताय अजिबात ऑइली सुद्धा झालेले नाहीत, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत सांडगे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर नक्की या पद्धतीनं तुम्ही उपवासाचे सांडगे बनवा आणि मला कमेंट करून सांगा बनवल्यानंतर तुमचे सांडगे कसे बनलेले आहेत ते. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत.